गोरमाटी ढूंढ करते ते आबेर जमाने में वो आबर लोगों आता है नहीं तो बाळा जन्म जना पहले साल और ढूंढ कर ढूंढ कर जना जो कोण एक आड़ो वासा पकड़ते थे आड़ो वासा गिऱ्याकन ठोळी गिऱ्याकन ठोळी रजना तो ठोळी वदान काही बोलते ते ई ध्यान रखाडो. हाँ चरी कचरिया चंपा डोल जुजू
चरिया चंपा डोल जुजू चंपा लेरा ले जुजू बाळा लेरा ले आई होळी वाजी टोळ नानर यारो हो त्योहार पेलो बेटा नायकी करे दुसरो बेटा कारभारी करे तिसरो बेटा गवा चराय चौथो बेटा घोडो डुकावे पाचवो बेटा पाचात्या सण ये तू सपुती नार शिकच शिकावच शिके राज घडावच शिख जेर साज पोळी गियान पोळी बार महिनाम आई होळी बाळा आवडा रे आवडा रे आवडा के सात वडा कच आणि आणि टोळी वजावच.
तेव्हा करे दुसरो बेटा करे तिसरो बेटा चरावे तो बेटा गवा डुकावे बेटा करे नार सीके सीके जेरी आणि टोळी वदावचं.
आणि वो शिकवाडी जो कोडे ग्यारस ग्यारशे शतके माहीर वात शिक गोर गोरमाटीनं शिक्षण विषय महत्व म्हणजे देमागुरु शिकायतो आणि ही वात शिकातेच.
आबाई चालू सर.
साडी ताळताळीन वेतडून जो कोणेन वधाईर डाग देते ते त्यांना काय केते ते कुळी आवे कुळी जावे कुळी माये जो सवावे मुंगे आवडा मोगरा तल्ली आवडा डेरा धोळो घोडो हासलो पातळ्या सवार झुमकडी तलवार लावड्यान बेटा हो देमा गुरु सदा सदा आणि सात वळा केरो आणि डाग देरो.
रे वार बेटा यो देमा गुरु सदा सदा. सुई सुई तपा देते सुई तपा ताणी येतडून तीन वेळा आणि गोरे भाईनं दिवणा आश्रम पा
साडी ताळेर बाद पेना साडी ताळेर बाद दुसरे दण टेळो करते ते आणि टेळो कर जना भांग करते ते आणि भांग करा जना नवलेरी समोर दी म्हणक्या ताळेन वेतडून पिसा मानतो तो आणि जना जो कोणी काय केते ते रणगडेरो रणमाटी रणजिती तलवार सोरा मिठी सांग गोरा मिठी भांग भांग न दिटी राम न दिटी रामेश्वरी सभा बेटी चलम तमापुरो मेलो मेळो हो लो सगा भाग आणि केते ते आणि रप्या वेतडून मानते ते.
माटी रणजिती तलवार रामिटी सांगडी रे गोरा मिटी भांग भांग न दिटी राम दिटी रामेसरकी छबा बेटी चलम तमा गुरु हेलो यो लो भाई सत्संग अशी बात कहते ते. हम्म.